सोनिया सोनिया, सुन ले तू सुन मेरी बात सोनिया सोनिया सोनिया, रह जा तू रह जा मेरे साथ सोनिया सोनिया सोनिया, दिल में बसा ले ये बात सोनिया सोनिया सोनिया.
हाय! खूप दिवसांनी पुन्हा एकदा लव्ह स्टोरीच्या या सेकंड पार्टमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आम्हाला माहिती आहे की तुम्ही वेट करत होतात. पहिला पार्ट शेअर केला आणि आम्ही नंतर गायब झालो. पुढचा पार्ट झालाच नाही. त्याच दिवशी आहो म्हणत होते की आपण सगळंच शूट करूया, पण ते राहून गेलं. आणि हो, मागच्या व्लॉगला म्हणजेच लव्ह स्टोरीच्या व्लॉगला साऱ्यांची कंप्लेंट होती की मी जास्त बोलते, तर आज मी बोलणार नाहीये, आज आहो बोलणार आहेत. चला तर आहोंनाच सांगूया की <laughs> पुढची स्टोरी सुरुवात करा म्हणून.
सर्वांची इच्छा आहे मी जास्त बोलावं, <chuckles> पण आज मी प्रयत्न करणार आहे जास्त बोलण्याचा. ठीक आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण आपली स्टोरी कुठेपर्यंत आली हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. आपण तिथून पुढं स्टार्ट करूया. पण त्याच्या अगोदर आम्ही ठरवलं होतं की गावी गेल्यानंतर नाही का, आमचं लहानपण जिथं लहानाचे मोठे जिथं झालो त्या एरियात तिथं जाऊन आम्ही शूट करणार होतो. आमच्या द्राक्षबागेत किंवा आमच्या शेतात किंवा गव्हांच्या शेतात, गव्हांच्या घरात, आमच्या घरात. पण ते काही शक्य नाही झालं, कारण खूप कमी वेळ होता आणि सर्वांना भेटायचं होतं. त्यातच वेळ निघून गेला. त्यामुळं काय ते करता नाही आलं. पण ठीक आहे, आता आपण आलोय परत बॅक टू the home. <chuckles> तर पुढचा पार्ट करूया. मला खरं सांगायचं म्हणजे जेन्युइनली की माझं असं होतं, म्हणजे माझं नेचर असं तुम्हाला माहितीच आहे, आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल. पण माझं असं होतं की माणसाशी क्लोजली जेव्हा मी रिलेशनमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये किंवा जातो तेव्हा लक्षात येतात की जेन्युइनली कळतात माणसं. आणि मला फर्स्ट भेटीतच तुम्हाला मी सांगितलं होतं की लास्ट टाईम की आम्ही जेव्हा ट्रिपला गेलो तेव्हा पहिल्या भेटीतच शुभांगी मला खूप आवडली होती. आणि म्हणजे तसं बघायला गेलं तर असं अट्रॅक्शन वगैरे असं नाही म्हणता येत. पण कसं आहे की तुम्हाला कसं तिचा आता आवाज आवडतो, बोलणं आवडतं, तर मला सगळ्यात अगोदर म्हणजे तिचं जे काही बोलणं आहे ना, ते खूप खूपच भावलं होतं मनाला. <chuckles> म्हणजे की खूप छान बोलते. म्हणजे इव्हन दो आम्ही पूर्वी टेलिफोनवरती बोलायचो, म्हणजे नंबर शेअर केल्यानंतर बोलायचो, तर फोनवरती पण आवाज खूप गोड यायचा.
टेलिफोन म्हणजे मला इथे एक सांगायचं आहे की लँडलाईनवरती आणि तेही जवळपास लग्नाच्या 1 वर्ष अगोदर लँडलाईनवरती बोलायला लागलो.
लँडलाईनवरती.
नाही, नाही, नाही. अं, 3 वर्ष, 3 वर्ष अगोदर लग्नाच्या लँडलाईनवरती बोललो असेल, तेही कामानिमित्त.
लास्ट 3 वर्ष.
आणि बाय the way, माझ्या आयुष्यातला माझा पहिला सेलफोन, मोबाईल फोन मला आहोंनीच दिला होता. अख्खी आमची लव्ह म्हणजे जर्नी होती ती लग्ना अगोदरची, ती बिना फोनची होती.
Can you believe की आम्ही विदाऊट फोन प्रेमात होतो एकमेकांच्या. फोन नव्हता माझ्याकडे, त्यांच्याकडे होता. मग ते ना माझ्या बेस्ट फ्रेंड्सकडे फोन करायचे. जे आम्ही रूममेट होतो कॉलेजमध्ये आणि आम्हा तिघींचंही लव्ह लव्ह मॅरेज झालेलं आहे.
तर आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडले असतील की कसं लव्ह मॅरेज झालं यांचं, घरच्यांचा विरोध झाला की नाही झाला, किंवा कसं म्हणजे काय विचार होते घरच्यांचे. खरं तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागात तुम्ही जरी बघितलं ना की लव्ह मॅरेज हे खूपच विचाराच्या पलीकडचं असतं. म्हणजे त्या काळात तरी म्हणजे अनबिलिव्हेबल होतं आणि इझिली कोणी तयार व्हायचे नाही आहेत.
म्हणजे त्या काळात तरी. हां.
पण आमच्या बाबतीत पॉझिटिव्ह असं झालं की एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बिलीव्ह करत नाही किंवा मी त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, पण जनरली सगळे बरेचसे लोकांचे विचार तसे असतात की कास्ट. तर आमच्यामध्ये असं कास्टचं असं काही बॅरिकेशन्स काहीच नव्हतं त्याच्यामध्ये. आम्ही दोघेही ओपनमध्ये होतो त्यामुळे.
हां, कारण आम्ही एकाच कास्टचे होतो म्हणून.
हां, त्यामुळे तो एक प्लस पॉइंट होता.
12वी पर्यंत आम्ही एकत्र होतो. पण 12वी नंतर आमचे एज्युकेशनसाठी आम्ही वेगळे-वेगळे झालो. तरीसुद्धा ना, मित्र म्हणून मला कधीच मी इतर कोणाशी मैत्री केली नाही प्रवीणशिवाय. मला प्रवीणच एक मित्र म्हणून असं वाटायचा, कारण कळलं होतं की इतर मुलांच्यापेक्षा तो थोडाफार वेगळा आहे. हां, जेव्हा आपल्याला प्रेम होतं एखाद्याबद्दल, तेव्हा त्याच्या सगळ्याच गोष्टी आवडायला लागतात. आणि तसंच काहीसं होतं, की त्याचं मला बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे बोलणं, वागणं इतर मुलांच्यासारखं नव्हतं म्हणून आवडायचं. तर जेव्हा मी BSc second इयरला होते, तेव्हा पुन्हा तुम्ही सुट्टींमध्ये घरी आलेलात, राइट?
हो.
आणि मी सहज काय बोलले, नाही, तेव्हाची गोष्ट नाहीये ही, सॉरी. इतकी वर्ष झालेत ना आता, की <chuckles> रिअली ना, हेच थांबा ना, आठवतच नाही व्यवस्थित.
11 11वी नाही, नाही. 11वी 12वी नंतर.
मग तेच ना, 11वी-12वी नंतरचच सांगतेय मी. बट मला आठवतंय की तुम्ही घरी आलेलात आणि BSc third इयरला असताना I think.
नाही, नाही, नाही. म्हणजे तिथं Third इयरला असताना.
हां.
नाही म्हणजे 12वी नंतर कसं 12वी पर्यंत आम्ही सायन्सला होतो. त्याच्यानंतर काय झालं की 12वी नंतर मी इंजिनिअरिंग कॉलेजला गेलो आणि तू BSAसाठी ती पण I think वाळव्याला केली ना, थर्ड इयर वाळव्याला केली आणि फर्स्ट इयर सेकंड इयर आमच्या सेम कॉलेजमध्ये केलं आणि त्याच्यानंतर आमचा काही तसा कॉन्टॅक्ट नव्हताच.
अरे हां! आठवलं, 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 आठवलं. आठवलं, आठवलं. तेच मी म्हणतेय काहीतरी मिस होतंय. BSc first इयरला असताना तुम्ही पुन्हा सांगलीवरून कवठेमहांकाळला आम्हाला, हां, आलेलात आणि
कवठे महांकाळ म्हणजे आपले जे काही कॉमन फ्रेंड्स होते, आपले दोघांचे कॉमन शीतल शीतल नव्हता पण रवी होता, विठ्ठल कोळी होते, आमच्यासोबत BSc होते ते.
तो आमच्यासोबत होता ना. हां, BScला होता.
तर तेव्हाची एक गोष्ट आठवतीये मला, की स्टँडवरती आपण भेटलेलो कवठेमहांकाळ स्टँडवरती. आम्ही असाच माझ्या मैत्रिणीचा बर्थडे करून आलेलो. 1 जानेवारी, सॉरी, 1 फेब्रुवारीचा दिवस होता तो.
हा त्याच दिवशीचा फोटो आहे बरं का. माझी मैत्रीण प्रज्ञा, जी सध्या ॲडव्होकेट आहे, तिचा बड्डे होता आणि रिसेंटलीच तिने मला हे फोटो शेअर केले होते. बघा मी कशी दिसते, ओळखलं का मला तुम्ही? नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जेव्हा प्रवीणनी मला चूज केलं तेव्हा अशी दिसत होते मी. काही नाही हो, काही कळत नव्हतं राहायचं कसं, त्यामुळं ही अवस्था. केस मात्र खूप लांब होते माझे, ते मी दुमडलेत बरं का. खाली बसल्यानंतर लिटरली फ्लोअरला टच व्हायचे म्हणून ते दुमडले होते. तर सुप्रिया, सुनीता, राजश्री, प्रीतम, उर्मिला, सिंधू, मी आणि प्रज्ञा. तर बड्डे झाल्यानंतर टेरेसवरती जाऊन काढलेले हे काही फोटोज. फोटो पाहिल्यानंतर पुन्हा जाणवलं की यार फोटो काढणं किती महत्त्वाचं आहे ना. आम्हा दोघांचा त्या काळचा एकही फोटो नाही आहे राव.
आणि त्याच दिवशी कल्पना चावलाचं हे झालं होतं.
हां.
डेथ झाली होती आणि हेच सगळं मी काहीतरी आठवायचा प्रयत्न करत होते, आठवलं बरोबर. तर हा काय मला बोलला, की "चल उसाचा रस प्यायला जाऊया" आणि उसाचा रस प्यायला घेऊन गेलेलास तू. आम्ही बसमध्ये बसलेलो आणि आम्हाला उतरवलं गेलं होतं.
बस अगोदर लागायची. बस कसं असायचं, की समजा 2:30 वाजताचं टायमिंग असेल तर 2 वाजताच लागायचे.
हं.
कारण स्टेशन बस असायच्या डेपोतून, तिथूनच सुटायच्या बसेस. त्यामुळे अगोदर आणि आम्हाला माहीत असायचं, बस नंबर वगैरे पण माहीत असायचं, की कुठली बस ही जातीये आपल्या इकडे आणि आम्ही अगोदरच जाऊन बसायचो, सीट पकडायचो.
हं. तर आम्हाला उतरवलं गेलं होतं. माझ्यासोबत माझी मैत्रीण होती आणि आम्हाला रस दिला होता. आणि तेव्हा पण मला असं वाटलं नाही, की का बरं हा असं करतोय, की मी आपली अशी मी कुठल्याही मुलाला भाव देत नव्हते. पण यानं बोलावलं म्हटल्यावर मी खुशी-खुशी गेले होते पुन्हा. <chuckles> माहिती नाही असं का? हे सारं पुढं असं आमचं लाईफ होतं ना, म्हणून कदाचित तसं होत असेल त्यावेळेला. तेव्हा माहिती नव्हतं हे प्रेम-बिम काही कळत नव्हतं. हां, अगदी फ्रँकली सांगतोय आम्ही, की आमच्या मनात तेव्हा काहीच नव्हतं. ही BScला मी फर्स्ट इयरला असतानाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा आपण सेकंड भेटलो BSc second इयरला असताना शिरढोणच्या बस स्टॉपवरती. आठवतंय?
Yes, yes.
की मी आणि माझी एक मामी बहीण, मावस मामी बहीण, ती आमच्या पुढे होती कॉलेजला. तर ती आणि मी होतो आणि अजून एक माझी मैत्रीण. तेव्हा तुम्ही आलेलात सांगलीवरून. आठवतंय काय बोललेलास मला? इतक्या दिवसांनी भेटलेला, खूप दिवसांनी आणि अचानक आम्ही तिथं स्टँडवरती दिसलो असेल कदाचित. गाडी टू व्हीलरवरती होता. पुढे गेलेला पुन्हा पाठीमागे आला आणि आम्ही बसलेलो स्टँडवरती तर आम्हाला बोलवून घेतलं मला पर्टिक्युलर आणि मला काय बोलला माहितीये? आठवतंय का?
ॲक्चुअली खरंच मॅच्युरिटी नसते, पण मी म्हणलं होतं तुझं कॉम्प्लेक्शन एवढं चेंज झालेलं आहे.
काळी का झाली आहेस?
<laughs> नाही, असं नाही म्हणता येत.
म्हण की, म्हण की क्लिअरली. म्हण, म्हण काळीच आहे मी म्हण.
<laughs>
<chuckles> तर मला बोललेला, "इतकी काळी का झाली आहेस तू?" मग एकतर इतक्या दिवसांनी बरं ठीक आहे, काळी झाली आहेस एवढं म्हणून तो शांत नाही बसला. मला म्हणे, "घरी लँडलाईन नाहीये तुमच्या?" म्हटलं, "आहे." "मग नंबर?" मग मी काहीच नाही बोलले काय तर माझ्याकडे अपेक्षित होतं त्यावेळचं ते BScचं. ते घेऊन त्यामध्ये स्वतःचा नंबर लिहून दिला होता आणि म्हणे, "या नंबरवरती लँडलाईनवरती फोन कर."
हं.
तसं तर मला तुझा डिक्शनरीत सुद्धा मिळाला असता फोन.
नाही, पण तू सर्च केला होतास पण ते.
नाही, नाही, सांगते काय तर ते अपेक्षितच गेलं कुठे, गायबच झालं. ते तुला फोन करायचा, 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 माझ्याकडून काही फोन करायचा झालाच नाही. मी काही ते डेअरिंग केलंच नाही आणि वाटायचं मला की करावा की काय फोन, काय चाललंय वगैरे किंवा आलाय का? कारण हा नव्हता गावी, त्यामुळं कोणाला फोन करायचा? फोन केला तर घरचे कोणीतरी उचलतील, पण मग मी कधी केलाच नाही.
बरोबर.
आणि मग नंतर जेव्हा करावासा वाटला नंतर काही दिवसांनी, तेव्हा मी डिक्शनरीत शोधला होता. बरोबर आहे. कांता भोसलेच्या नावाने होता. आणि मी फोन केला तर आजींनी उचललेला तुझ्या.
हां.
आणि तेव्हा तू होतास लकीली घरी.
हो.
है ना? कारण मला पूनमकडून कळालं होतं की तू आलायस म्हणूनच मी फोन केलेला. <laughs> अजून एक माझ्या फोनची आठवण आहे ना?
हो, हो, हो.
काय काय आठवण आहे सांगा बरं?
कुठली आठवण?
गावात फोन करायची मी लँडलाईनवरती.
हां, म्हणजे <clears throat> कसं व्हायचं, की आमच्या घरी मी नसायचो शक्यतो गावात असायचो आणि गावात चुलत भावाच्या घरीच नंबर होता. तोही नंबर मी दिला होता ना, मग तिथं फोन करायचो.
हं.
मग तिथं आम्ही फ्रीली बोलू शकत होतो. <chuckles> आणि मग एक दिवशी असाच फोन आला आणि मग मी कसं होतं, की माझ्या मनात असं म्हणजे त्यावेळेस पण असं हे नव्हतं.
हं.
पण मी म्हटलं माझी एक मैत्रीण आहे असं-तसं तिचा फोन आहे. तेवढ्यात मग
आपण काय बोलायचो खरं फोनवरती?
काहीच नाही म्हणजे हां, काय काय चाललंय?
आहे की नाही? काय चाललंय?
कसं चाललंय? तू काय करते? हे आपण काय म्हणजे असं नाही का जनरल बोलणं असायचं. मग एके दिवशी असंच झालं, की <chuckles> अचानक मी फोनवर बोलत असताना आमच्या मम्मीचं कसं आहे, मम्मी अंगणवाडी सेविका होती ना, मग तिचं शाळा संपल्यानंतर ती आली गावातल्या घरात आणि मग "कुणाशी बोलतोयस?
हं.
<laughs> कोण आहे फोनवर?" असं म्हणजे गावाकडच्या टोनमध्ये. मग मी म्हटलं माझी एक मैत्रीण आहे असं-तसं. "काय फोन करायचा असतोय सारखा-सारखा?"
हं, हं.
<chuckles> अशा अशा टोनमध्ये. असं म्हणजे फोन साइडला ठेवून असं बोलली. म्हणजे ते शक्यतो आवडलं नव्हतं मम्मीला. पण मग हं?
कोणाला बोललेली? कोणाला बोललेली असं?
फोन साइडला ठेवून बोलली होती असं.
नाही, नाही. कोणाला बोललेली खरं?
आता तुला बोलली होती. <laughs>
आहा!
<chuckles>
हो, मलाच झापण्यात आलेलं होतं, की काय सारखा-सारखा फोन करतेस आणि हे जितकं सांगतायत ना गोड भाषेत, त्या गोड भाषेत नाही, बरे का. कडक भाषेतच बोलण्यात आलं होतं आणि मी काय त्याचा राग नाही मानत, कारण मीही आता एका मुलाची आई आहे आणि मी आता या म्हणजे मी माझं जनरेशन वेगळं आहे, त्यांचं जनरेशन वेगळं आहे. त्यांच्या परीनं जितकं त्यांना समजत होतं किंवा तेव्हाची गोष्ट म्हणजे लव्ह मॅरेज म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आणि मैत्री एका मुलाची आणि मुलीची फक्त मैत्री. हं. आता आमची पण फक्त मैत्री राहिलीच नाही ना, पुढे जाऊन आम्ही लग्नच केलं.
ते
तर आईला काळजी असू शकते, की काय चाललंय, अजून मुलगा शिकतोय, तेव्हाच हे कुठेतरी वेगळ्या मार्गाला लागू नये म्हणून त्या त्या काळजीनं त्या बोलल्या होत्या आणि होतं असं, आईला असते एक काळजी.
हां.
आत्ताच्या आया समजू शकतील, की मैत्रीण असू शकते मुलाची किंवा मुलंही तितक्या क्लिअरली बोलतात किंवा आत्ताची माझं उदाहरण घेतलं तर मीही खूप क्लिअरली प्रीतीशी बोलते. पण तसं त्या काळात नव्हतं. त्यामुळे मी झाप पण खाल्लाय माझ्या प्रेमात.
नव्हतं, बरोबर. <laughs>
अजून काय? अजून बरंचसं आहे तसं पुढं. पण एक मला इथं सांगायचंय, की खूप असं ना मोठं स्ट्रगल नव्हतं आमच्या लव्हमध्ये, प्रेमामध्ये.
हं.
का तर आम्ही कास्ट एक होती आमची. बरोबर?
हं.
हां. काही आमच्या जवळच्या लोकांचं म्हणणं असं होतं, माझ्याकडच्याही आणि त्यांच्याकडच्याही, की तुम्ही नका करू लग्न. हे क्लिअरली होतं. त्यामध्ये मग यांचे काका असतील किंवा यांच्या मातोश्री असतील आणि माझ्याही काही जवळचे असे लोकं होती, की त्यांनाही असं वाटायचं, म्हणजे जेव्हा आमचं लग्न ठरलं त्यानंतरचं सांगतेय हं मी, की पुढच्या ह्या गोष्टी आहेत काही, की अजून बेटर तुला मिळालं असतं, असं माझ्याकडच्यांचं म्हणणं होतं आणि यांच्याकडच्यांचंही तसंच सेम फिलिंग होतं, की अजून सुंदर मिळाली असती तुला मुलगी.
नाही म्हणजे
हे होतं आमच्या प्रेमामध्ये. बरं, हे झालं आता सेकंड इयरपर्यंत. थर्ड इयरमध्ये पण आपण भेटलो होतो.
भेटला होता.
है ना? BSc third इयरला असताना.
घरी.
आता सगळ्यात महत्त्वाचं, प्रपोज कधी आणि कोणी केलं आणि का करावंसं वाटलं? <laughs> हां, पण त्या अगोदर बरंच काही शेअर करायचंय अजून. कदाचित यांना आठवते की नाही माहिती नाही, पण मी सांगते. BSc third इयरला असताना सायन्स, फिजिक्स होता माझा. जे सायंटिफिक कॅल्सी असतो ना, तो लॅबमधून गहाळ झाला होता कुठेतरी माझ्या आणि माझ्या पार्टनरकडून. एक्सपेरिमेंट करताना पार्टनर असते ना आपली, तर खरं तर आमच्याकडून तो गहाळ झाला नव्हता. पण आमच्यावर तो ब्लेम करण्यात आला होता, की तुम्हीच तो गायब केलाय आणि आम्हाला त्याचे पैसे भरा किंवा कॅल्सी आणून द्या, असं होतं. आणि त्यावेळेला ₹500-550 ला तो कॅल्सी होता.
हो.
है ना?
आणि मग मला फोन करून म्हणजे तिची काळजी समजली मला. तिने फोन केला असं-असं झालंय म्हणून. म्हटलं तू टेन्शन घेऊ नकोस, कारण आम्ही इंजिनिअरिंगला असल्यामुळे आमच्याकडे कसं आहे की सायंटिफिक कॅल्क्युलेटर कंपल्सरी लागतच होता. आणि माझा असंही त्यावेळेस म्हणलं ठीक आहे मी मॅनेज करेन, कारण सगळ्यांच्याकडे असतो तो, सगळ्यांचे क्लासेस ॲट अ टाईम नसतात. मग मी बॉरो करून यूज करायचो. मग माझा कॅल्सी काय होता की मी माझा कॅल्सी घेऊन आमच्या कॉलेजवरून सांगलीतून गाडी घेऊन गावी गेलो, हिच्या घरी गेलो आणि हिला कॅल्सी दिला. पण हिने काय केलं, मी कॅल्सी प्लस त्याचा एक कॅप असते वरती स्लाईड कव्हर असतं ते स्लाईडचं.
कव्हर असतं स्लाईड. आता ते सायंटिफिक कॅल्सी ज्यांनी यूज केलाय त्यांना लगेच ते आठवेल.
कव्हर होतं. कॅशिओचा होता, चांगला होता माझा पण. I think काहीतरी FS असं काहीतरी नंबर असतो, 100 MS वगैरे असं काही काही असतं. मग तो दिला आणि मग हिनं काय तो कॅल्सी रिटर्न केला म्हणजे कॉलेजमध्ये आणि कॅप ठेवून घेतली आठवण म्हणून.
का ठेवून घेतली?
<chuckles> कारण
<laughs> बघा तुम्ही ऐकलत? इतका चांगला जर का हा माझा मित्र असेल म्हणजे त्यावेळेला, तर अर्थातच नंतर फीलिंग्ज एकतर आवडायचा आणि ही इतकं चांगलं वागायचा. म्हणजे कसं झालं, की घरी आले होते मी आणि लँडलाईनवरती फोन केला होता आणि बोलता-बोलता मी सहज बोलले होते, की टेन्शनच आहे आणि आता घरी सांगावं लागणार आहे, की असं-असं आमच्याकडून पैसे घेणार आहेत. आणि बरंच काही-काही होतं त्यामध्ये, जे काही साहित्य फोडलेलं असतं लॅबमध्ये ना, तर त्या साहित्याचं पण ते पैसे त्यामध्ये ॲड होते आणि बऱ्यापैकी ₹2,000-2,500 काहीतरी भरायचे होते आणि खूप टेन्शन आलेलं.
ॲपरेटस वगैरे. हां.
त्यातल्या त्यात ते कॅल्सीचं माझ्या डोक्यात का होतं, कारण तो मी गहाळ केला नव्हता, तरीही आमच्यावर ब्लेम करण्यात आलं होतं. मग मी याला सहज बोलले, तर हा मी तिथं आहे, किती दिवस आहेस वगैरे मला विचारून घेतलेलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः दुसऱ्याची गाडी घेऊन, स्वतःचं कॅल्सी घेऊन माझ्या घरी, म्हणजे आता तुम्ही व्लॉगमध्ये माझं घर पाहिलंय माहेरी, ते तेव्हापासून आहे. 12वी, 11वी, 12वीतच आम्ही त्या घरात राहायला गेलेलो. तर तिथे आला. मला आठवतंय अजून पण आईसोबतच आपण बसलेलो हॉलमध्ये, आई वगैरे होती आणि आईला कळलंच नाही की हे काय आहे, का घेऊन आलाय, कशासाठी.
हो, हो, हो.
मग मी तिला ते नंतर सांगितलं होतं. पण घेऊन आला होता माझ्यासाठी. मला खूप वाईट वाटलं होतं की यार हा मुळात पहिलंच हाच गरीब आहे आणि <laughs> मी आणि उलट याला छळलंय. पण त्याचं म्हणणं होतं, नाही तू ठेवून घे, असू दे, मला नाही लागणार आहे आता कॅल्सी, तू दे हा कॉलेजमध्ये. मी तो कॉलेजमध्ये दिलेला. मग तेवढे माझे पैसे कमी करण्यात आले होते अजून त्यातून. <laughs> पण ते कवर जर का तुम्हाला पाहायचं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवू शकते. आता मला ते आहे तिथे मी ठेवलंय, धुवावं लागेल, कपाटात आहे त्या.
हां,
तर ते कवर सुद्धा मी अजून ठेवलंय जपून आठवण म्हणून, मी दाखवते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर असं होतं. आणि पुन्हा नंतरची भेट डायरेक्ट आपण वाळव्याला गेलेलो लिव्हिंग सर्टिफिकेट आणायला माझं, है ना.
हां, पण हो.
हे सगळं मित्र-मैत्रीण म्हणून सगळं सुरू होतं आणि हे सगळं माझ्या घरच्यांना सांगून सुरू होतं, की सगळं समोरासमोरच सुरू होतं.
म्हणजे
आपण आत्तापर्यंत आम्ही ना आत्तापर्यंतचं एवढं जे काही तुमच्यासोबत शेअर केलं इथपर्यंत BSc third इयरपर्यंत आम्ही अजून एकमेकांना विचारलेलं नव्हतं किंवा आम्ही प्रायव्हेट असं कधी भेटलोही नव्हतो, की प्रेमाच्या गोष्टी करण्यासाठी वगैरे असं नाही.
विचारलेलं नव्हतं.
तर हे असंच नॉर्मलच, तुझं कॉलेज कसं, माझं कसं, मग हे असं, मग तसं, मग मदत, त्यांनी केलेली मदत, हे. आता इथून पुढचं.